आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिंदे. बलोडी ते खंदुरवाडी हा रस्ता गेली जवळजवळ म्हणजे तीस बत्तीस वर्षे झाली. त्या रस्त्याची मागणी त्या शेतकऱ्याची होती आणि तो रस्ता करत असताना प्रत्येक वेळी आड आडवाआडवीचा विषय झाला. आता सध्या परिस्थिती आहे की त्या रस्त्याला नंबर पडलेला आहे, तेवढं होऊन सुद्धा तो रस्ता मंजूर झाला आहे आणि मंजूर झालेला रस्ता असताना वरून काम सुरू असताना बरोबर एक दोन शेतकरी त्यामध्ये आडवे आले. काल शाळेची मुलं येत असताना पुढं काट्याचे फेस टाकली गेली, मुलांची अडचण झाली आणि हा आम्ही आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला, व्यवस्थित सगळं समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, तरी पण ते ऐकायच्या तयार नाही, म्हणून आम्ही आज सांगोला पोलीस स्टेशनला आलेलो आहे. आता मारुती शिंदे आणि सुरेश मुरलीधर शिंदे.
कुठल्या शाळेचे विद्यार्थी आहेत ते?
बलोडी कन्या प्रशाला आहे, बलोडी हायस्कूल बलोडी आहे, प्राथमिक शाळा आहे,
बालवाडी.
बालवाडीची आहेत.
विजयकुमार महादेव शिंदे, मुक्काम पोस्ट बलवडी, तालुका सांगोला. आज ही सर्व जी लोक आलेली आहेत ह्या ठिकाणी, हा पिढ्यानपिढ्याचा रस्ता आहे, त्यापासून शिवार जातोय, तिथं चार पाचशे लोकांचा रहिवास आहे आणि तो रस्ता अचानक काल रस्त्याचं काम मुख्यमंत्री आणि पंतप्रधान सडक योजनेतनं ते काम चालू झालेलं आहे. पाठीमागचं काम झालेलं आहे, त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न गावातील सर्व नागरिकांनी केला, पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. आणि रात्री त्यांनी समजावून सांगितल्यानंतर रात्री त्यांनी काल दुपारी काम चालू असताना रस्ता नांगरला, रस्त्यावर काट्याचे फेस टाकले आणि लोकांना अर्वाच्य अशा शिवीगाळ केला. त्यामुळे कालच वादावाद होण्याच्या ऐवजी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी गेलो, त्यांना लोकांना समजावून सांगितलं, आपण रितसर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करू, हा रस्ता शासकीय आहे, त्याचा नंबर एकशे सदुसष्ट पडलेला आहे शासनाच्या ह्याच्यामध्ये आणि त्याच्यावर साडेपाच किलोमीटरमध्ये साडेपाच कोटी रुपये शासनाचे मंजूर झालेले आहेत, काम चालू आहे, त्याचे कॉन्ट्रॅक्टर बाळासाहेब एरंडे आहेत आणि अशा पद्धतीनं काम अडवण्याचा कायम प्रयत्न होत आहे. यांच्यावर शासनाच्या वतीनं कारवाई व्हावी म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला आलेलो आहे. विद्यार्थी बालवाडी, अंगणवाडी, त्याचबरोबर प्राथमिक शाळा, हायस्कूल, कॉलेजला जाणारे विद्यार्थी आणि त्या भागातून एक हजार लिटर दूध रोजच्या रोज येते. पा पावसाळी म्हणजे सध्याची पाऊस नसल्यामुळं, दुष्काळी परिस्थिती असल्यामुळं बाहेरच्या ठिकाणाहून जनावरांसाठी चारा आणा आणावा लागतो, तोही आज खोळंबलेला आहे. तर साहेबांनी योग्य आश्वासन दिल्यामुळं आता हे काम मार्गी लागावं हे साहेबांना सांगितलं, साहेबांनी योग्य आश्वासन दिले, त्यामुळे हे आमचं काम मार्गी लागेल.
माझे नाव भामाबाई विठ्ठल कारंडे आणि ह्या शाळेच्या मुलांना रस्ता अडवलाय मळ्या अं, रानात जाणार.
कुठलं गाव?
बलवडी गाव.
शिंदे वस्ती, कारंडे वस्ती, सांगोलकर शेख वस्ती ह्या शाळेला जाणाऱ्या मुलांना प्रतापराव शिंदे आणि सुरेश शिंदे यांनी दगड हाणलेत काल. दोन दिवस झाले शाळेचा रस्ता अडवलाय मुलांचा.
कशामुळे हाणले ते?
आमच्या रानात रस्त्यावरून जायचं नाही, आमचा रस्ता आमच्या रानातून आहे. त्या मुलांना न्याय पाहिजे. जर नाही न्याय न्याय मिळाला तर आम्ही आम्ही उपोषण, आमर उपोषण करू. त्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे.